फडणवीस साहेब, आता तर तुमच्या कार्यकर्त्यावर बी आरोप व्हायला लागले हो. कसं असतं ना, पिसाळलेल्या कुत्र्याला तुम्ही बिस्किटं टाकाल तर ते कुत्रं कधी कुणाला कुठं पण चावतं बरं का. नाही म्हणे तुमचे कार्यकर्ते असं म्हणतात की फडणवीस साहेब हे सामान्य जनतेसाठी नाही तर नेत्यांचे नेते आहेत ते. भलेही ती कोणत्या भावनेनं बोलले ही माहीत नाही, पण आता त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही तुम्हाला निवडून कशासाठी दिलं, तुमच्या घरी येऊन भेटण्यासाठी. आणि प्रत्येक जन, जेवढी जनता आहे एकानंच निवडून नाही दिलेलं, जेवढी जनता आहे त्या जनतेनं जर हाच हट्ट धरला की मी फडणवीस साहेबांना भेटणार, मी फड तर फडणवीस साहेब तुम्हाला मला वाटतं एक तीस चाळीस एकर जमीन आणखीन विकत घ्यावी लागेल जनता थांबवायला तुम्हाला भेटण्यासाठी. कारण फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांना भेटायची, त्यांच्यासोबत फोटो काढायची, त्यांना बोलायची ही प्रत्येकाला इच्छा असती बरं का. मग फडणवीस साहेब भेटले नाहीत म्हणून त्यांचे कार्यकर्ते चांगले नाहीत किंवा म्हणजे हे असं झालं. आणि फडणवीस साहेब तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे बरं का. आत्ता मी ऐकलं की पोलीस का काम नीट करत नाहीत. नाही हो, एखादा असतो चुकारीचा पाला, पण सगळे पोलीस तसे नसतात. आता विषय राहिला की पोलीस केसच घेत नाहीत, असंच करत नाहीत. आता तुम्हाला एक गंमत सांगते, आजकाल उठसूट बायली, मग आता ती सगळ्याच आल्या बरं का. बायली काय झालंय, धंदाच राहिला नाही, कामच राहिले नाहीत. उठसूट मोबाईल घ्यायचा, सोशल मीडियावर हिचं चार तिचं चार करायचं, ग्रुप करायचे, ग्रुपमध्ये मैत्री करायची आणि पुन्हा भांडणं करायची. सोशल मीडियावरच्या बायकांनी भांडणं करायचे आणि पोलीस स्टेशनला जायचं की मला अमकी बाई तशी बोलली, मला तमकी बाई तशी बोलली, आमची केस घ्या. त्या बिचारेली काही कामं कमी आहेत का हो? आज तुम्ही ज्या पोलिसांवर आरोप करताय ना, ज्या पोलिसांवर आज तुम्ही आरोप करताय, अहो तुमच्या घरातलं कुत्रं हरपलं तरी तुम्ही पोलिसात जाऊन केस करताय की आमचा टॉम्या सापडत नाही साहेब, हुडकून द्या. त्यांना कामं नाहीत का? अहो बिचारे अर्ध्या रातचं उठून पळतात, एखादा फोन आला की इथं असं असं प्रकरण घडलं तर. आणि आत्ता सगळे संपले, आत्ता राहिलं कोण? तर आत्ता पोलिसांवर पण आरोप व्हायला लागले की मी आज अशा अशा ठिकाणी गेले, तिथं पोलिसांनी हे नाही केलं, ते नाही केलं. आता तुम्ही सोशल मीडियावर किती नाटकं केलेले आहेत, किती बायकांबरोबर भांडणं केलेले आहेत, किती कुटाणे केलेले आहेत, सगळे कुटाणे झालेले आहेत. मला सांगा, आता सोशल मीडियावर काही रील स्टार आहेत. आता ती मध्ये नाही का काय घेऊ का तुला, घेऊ का तुला डायलॉग बोलणारी पोरगी काहीतरी फालतू काम करत होती, तिला पकडलं. कुणी पकडलं? पोलिसांनीच पकडलं.
थोडं जरी काही झालं तरी आपण त्या बिचारीलीच बोलवतो. मग जरा तुम्ही स्वतःला आळे घाला ना, स्वतःला आळे घाला भांडणं खेळायला. आता सोशल मीडियावर ना लोक तुमच्या नात्यातले आहेत, ना गोत्यातले आहेत, ना ओळखीतले आहेत. तुम्ही सोशल मीडियावर तुमचे नंबर देऊन त्या लोकांशी मैत्री करताय, तुमचे ग्रुप बनतात, तुम्ही एकूणमेकीच्या घरी जाताय, एकूणमेकीची चौकशी करताय, एकूणमेकीच्या पर्सनल लाईफविषयी चौकशी करताय. आणि कसं असतं, शंभर माणसं सपाटतील पण एक बाई कुठं सपादत नाही, ह्याच्यातला प्रकार आहे. आणि मग तुम्ही त्याचं रूपांतर एवढ्या वादात करताय, एवढे भांडणं खेळताय आणि तुम्ही ती सोशल मीडियावरची सुद्धा भांडणं कुठं जाताय? पोलीस स्टेशनला की आमचं असं असं. का पोलीस तुम्हाला म्हणले होते का तुम्ही मैत्री करा, सोशल मीडियावर मैत्री करा, इकूनमेकी इकूनमेकीच्या घरात घुसा, खा प्या आणि पुन्हा भांडणं खेळा? आणि तुम्ही त्याच पोलिसांवर आरोप करताय. चार दिवसाच्या खाली व्हिडिओमध्ये असं असं पोलिसांनी मला मदत केली, असं तसं. फडणवीस साहेब, तुम्हाला कळकळीची विनंती आहे माझी खरंच. आणि आता मी म्हणते, आता ती काय जनतेला सांगायचं की माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा, का तर फडणवीस साहेबापर्यंत पोहोचला पाहिजे. नाही हो, फडणवीस साहेबांपर्यंत व्हिडिओ पोहोचू किंवा नाही पोहोचू, पण व्ह्यूज वाढले कॅश वाढते, व्ह्यूज वाढले की कॅश वाढते, म्हणून ती भीक मागायची असती. पण फडणवीस साहेब, तुम्हाला खरंच कळकळीची विनंती करते, ही जी सोशल मीडियावरचे वाद आहेत ना वाद, ते रिकाम टेकड्या बायांच्या सवयी आहेत बरं का. आता काही राग येईल थोडासा, पण एक सांगू का, ह्या बायांनी काही दिवस काय केलं, इकूनमिकी इकूनमिकीच्या घरात घुसल्या, जिगरी मैत्रिणी झाल्या, व्हॉट्सअप नंबर झाले, सगळं झालं. त्याच्यातून ह्यांचे वाद वाढले आणि वाद बी इतके घाणेरडे, हिनं कुठं पर्सनल लाईफमध्ये असं केलं आणि तिनं कुठं त्या लाईफमध्ये ती केलं आणि ती वाद आणले सोशल मीडियावर. त्याचे प्रकरण आत्महत्येपर्यंत गेले, त्याचे प्रकरण आत्महत्येपर्यंत गेले. आणि आत्ता त्या पोलिसांनी दुर्लक्ष केलं की म्हणजे पोलिसांनी काही कामं नाहीत का? तुम्ही रिकाम टेकडे, तुम्ही इकडं काही कुटाने करणार आणि पुन्हा पोलिसांवर आरोप करणार. तुम्हाला लाजा नाही वाटत का हो पोलिसांवर आरोप करायला? अहो असतो शंभरात एखादं निकामी असतो. अहो आपले चार लेकरं असले तर आपल्या चार लेकरात एखादं लेकरू हसून खेळून राहणार असतं, निकामी असतं, काम करत नाही. आणि तुम्ही त्यांच्यावर आरोप करताय. वा वा वा, मानलं, सगळेवर आरोप करून झाले, सगळेवर. फडणवीस साहेब, आता तरी सावध व्हा. ज्याला तुम्ही बिस्किटं टाकून पोचताय ना, आत्तापर्यंत आज तुम्हाला स्पष्ट बोलते, तुम्ही अशा व्यक्तीला बिस्किटं टाकले की जी लोक तुमच्याकडं होते ना, तुमच्याकडं, तर तुम्ही तसे लोक पाळले, त्यामुळं तुमच्याकडं असणारं पब्लिक बाजूला सरकायलं. त्या व्हिडिओ खाली कमेंट बघा म्हणजे लक्षात येतं, तुमच्याकडं असणारं पब्लिक बाजूला सरकायलं तोंडातल्या शब्दामुळं, भाषेमुळं आणि कुठ चुकीच्या बातम्या पसरवण्यामुळं. म्हणून सांगते फडणवीस साहेब, आत्ता तरी सावध व्हा.